कुर्ल्यात एक निर्माणाधीन दुमजली घर अंगावर कोसळून बारा वर्षीय विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. अनिशा रामचंद्र इपिली असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. कुर्ला येथील कुर्ला गाव पीटर परेरा रोडवर सदर घटना घडली आहे. सदर विद्यार्थिनी तिच्या आजीसोबत क्लासला जाण्यास निघाली होती. यावेळी त्या दोघी रस्त्यावरील वंदना ठक्कर यांच्या त्र्याऐंशी क्रमांकाच्या घराजवळ आल्या असता या घराच्या डागडुजीचे काम सुरू होते. तो वरील मजलाच त्यांच्या अंगावर कोसळला. यात अनिशा गंभीर जखमी झाली. तिला स्थानिकांनी क्रिटिकेअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून तिची स्थिती नाजूक आहे. ही घटना या रस्त्यावरील सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी विनोबा भावे नगर पोलीस ठाण्यात घर मालक वंदना मथुरदास ठक्कर आणि कंत्राटदार ऑस्टिन न्युनिस याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिशाच्या कुटुंबाची स्थिती प्रचंड हलाखीची असल्याने आणि त्यात अशी घटना घडल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे.